सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्हा शिवभोजन योजनेत एकच लाभार्थी 2 ते 3 वेळा अनुदान लाटण्यासाठी दाखवण्यात आल्याच्या तक्रारी आल्यानंतर जिल्हा पुरवठा विभागाने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन लाभार्थ्यांचे फोटो आणि CCTV footage सादर करण्याचे निर्देश दिलेले आहे. या प्रकरणात लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते. नाशिक जिल्ह्यातील 126 शिवभोजन केंद्रांची तब्बल 1 कोटी 7 लाख रुपयांची अनुदानं ही सरकारकडून केंद्र चालकांना गेल्या 7 महिन्यापासून मिळालेले नाही. मात्र यात मोठी तफावत असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. मात्र जिल्ह्यात शिवभोजन योजनेत दुबार लाभार्थी दाखवून अनुदान लाटल्यास परवाना रद्दची कारवाई केली जाणार असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे आता अन्न आणि नागरी पुरवठा मंत्र्यांच्या जिल्ह्यात शिवभोजन योजनेचा गैरफायदा घेतलेल्या दोषी केंद्र चालकांच्या परवाना रद्दीची कारवाईचे संकेत जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आल्यानं शिवभोजन केंद्र चालकाचे धाबे दणाणणार आहेत.
जे सर्व शिवभोजन केंद्र आहे ह्याचा हेतू होता की गरीब किंवा गरजू लोक आहेत त्यांना अत्यल्प ह्यामध्ये किंमतीमध्ये चांगला जे जेवण आहे ते पुरवण्याची ते स्कीम होती आणि त्यामध्ये शासनाची ने काही अटी शर्ती केलेली आहे. ह्या अटी शर्तीच्या पालन करून जे शिवभोजन केंद्र चालवणार त्यांना दर महिन्याला आपण एक पेमेंट करतो, जे ते ते किती वापर झालेला आहे, किती लोकांना जेवण पुरवलेल्याच्या अनुसार त्यांच्याकडून डेटा घेऊन आपण ह्यामध्ये हे त्यांना त्यांच्या जे खर्च झालेला आहे त्याच्या हे करतो, भरपाई करतो. परंतु जर आपण जसं म्हणत आहे की अशी काही कंप्लेंट आहे की एकच लाभार्थी वेगळी वेगळी जागेवर दाखवले जात आहे, तर एक बाजू तर त्याची अशी आहे की एक लाभार्थी काही जागा म्हणजे एक दिवसामध्ये वेगळे, कारण की जे अत्यंत गरीब असेल, ज्याच्याकडे स्वतःच्या घरी खाण्याच्या नसेल, तर ते एक दिवसामध्ये किंवा वेगळी वेगळी जागा नक्की जाऊ शकतो. परंतु त्याला एकच वेळेवर मल्टिपल जागा दाखवून जर करण्याचा प्रयत्न असेल, त्याबद्दल हे घेण्याचा प्रयत्न असेल, रक्कम घेण्याच्या, तर त्यामध्ये तर नक्की आपण चौकशी करून कारवाई करू शकतो किंवा शिवकेंद्र जे भोजन आहे, शिवभोजन केंद्र ते बंद करण्याच्या पण आपण हे करू शकतो, कारवाई करू. शिवभोजन केंद्र चालक जे आहे त्यांना माहीत आहे की असा कधी कधी होते की वेळेवर येत नाही, परंतु रक्कम येत नाही, पर जर आली किंवा 2 महिन्यामध्ये आली तरी पण त्यांना पूर्ण रक्कमच भेटतात. सो जर त्यामध्ये थोडा उशीर झाला असेल तरी पण ते जेव्हा येतील तर त्यांना पूर्ण पेमेंट केली जाईल.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.